नमस्कार मित्रांनो, बिग बॉस फेम अभिनेता छोटा पुढारी यांच्याबाबत एक वाईट बातमी समोर आली आहे, कारण तो एका गंभीर आजाराने त्रस्त आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. बिग बॉस मराठी 5मुळे प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेला घनश्याम दर्डे कायम चर्चेत असतो. त्याला महाराष्ट्रात छोटा पुढारी म्हणून ओळखले जाते. बिग बॉसमधील यांचा खेळ चाहत्यांना खूप आवडला होता. घनश्यामला अनेक वेळा त्यांच्या कमी उंचीमुळे ट्रोल करण्यात येत होते. आता मात्र छोटा पुढारी घनश्याम दर्डे हा त्याच्या प्रकृतीबाबत चर्चांना उधाण आले आहे, कारण त्याची प्रकृती खूपच चिंताजनक आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. त्याला किडनी, यकृत आणि फुफ्फुसासंबंधित आजार असल्याचा मोठा खुलासा त्याने केला आहे. घनश्याम हा 6 वर्षाचा होईपर्यंत तो हॉस्पिटलमध्येच होता. त्याला अजूनही यकृत आणि किडनीचा त्रास आहे. त्याला कायम लहान उंचीमुळे लोक कमी समजायचे, मात्र त्याच्या आई वडिलांनी त्याला कायम साथ दिली, त्यामुळे ते आयुष्यात फार मोठा झाला. घनश्याम हा उंची लहान पण कीर्ती महान आहे. त्याला अनुवांशिकतेचा त्रास आहे. त्याला थायरॉइड देखील आहे. त्याला यकृत आणि फुफ्फुसांना सूज आहे. तसेच त्याला सतत इंजेक्शन घ्यावे लागत आहे, कारण त्याच्या शरीरात आपोआप रक्त तयार होत नाही. तर मित्रांनो, घनश्याम दर्डे म्हणजे छोटा पुढारी तुम्हाला आवडतो का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.